नमस्कार, स्वागत आहे आपले श्रुतिकार या बोधकथांच्या विश्वामध्ये. आजची कथा फार महत्त्वाची आहे. मूर्खावर विश्वास ठेवल्याने काय घडू शकतं याचं उदाहरण आपल्याला या कथेमध्ये बघायला मिळेल. चला तर मग अजून वेळ न घालवता कथेला सुरुवात करूयात. आजच्या कथेचे नाव आहे मूर्खावर आपले काम सोपवू नये. एकेकाळी वाराणसी नगरीत उत्सवाची उद्घोषणा करण्यात आली होती. त्या दिवसापासून सर्व लोकांनी उत्सवास सुरुवात केली. पण राजाच्या बगीच्यातील माळ्यास आपले काम टाकून या उत्सवात जाता येईना. पुढे त्याला अशी एक युक्ती सुचली की आपल्या उद्यानात राहणाऱ्या वानरांच्या टोळीवर बगीच्याला पाणी देण्याचे काम सोपवून आपण एक दिवस तरी उत्सवाला जावे. तो त्या टोळीतील मुख्य वानराला म्हणाला, मित्रा, या उद्यानापासून मला जसा फायदा आहे तसा तो तुम्हाला देखील आहे. येथील फळे खाऊन तुम्ही आपला निर्वाह करिता, तेव्हा एक दिवस माझे थोडे काम करणे तुमचे कर्तव्य आहे. तो वानर म्हणाला, आपले काय काम आहे ते आम्हाला समजावून द्या, म्हणजे आम्हाला शक्य असेल ते आम्ही करू. माळी म्हणाला, तुम्ही या झाडांच्या रोप्यांना आजचा दिवस तेवढे पाणी द्या, म्हणजे तेवढ्या अवधीत मी उत्सवाची थोडी मौज पाहून माघारी येतो. तो वानर म्हणाला, ठीक आहे, आम्ही मोठ्या संतोषाने हे काम करीतो. माळी पखाली आणि लाकडांची भांडी वानरांच्या स्वाधीन करून शहरात गेला. इकडे मुख्य वानर आपल्या टोळीतील वानरांना म्हणाला, आमच्यावर सोपविलेले काम आम्ही मोठ्या शिताफीने केले पाहिजे. येथल्या पाण्याचा अपव्यय न करिता ते मोठ्या काटकसरीने वापरले पाहिजे, नाहीतर आम्हास आणि बागबानाला पाण्यासाठी त्रास सोसावा लागेल. तेव्हा तुम्ही झाडाच्या रोपाला पाणी देत असताना त्यांच्या मुळांच्या प्रमाणे पाणी देत जा. ज्यांची मुळे खोल गेली असतील त्यांना जास्त पाणी द्या व ज्यांची उथळ असतील त्यांना कमी पाणी द्या. वानरांनी आपल्या पुढाऱ्याच्या आज्ञेप्रमाणे सर्व रोपे उपटून पाहून त्यांच्या मुळांच्या प्रमाणावर त्यास पाणी दिले. या वानरांच्या कृत्यामुळे बिचाऱ्या बागबानाचे किती नुकसान झाले असेल याची कल्पनाच केली पाहिजे. मूर्खावर जो आपल्या कामाचा भार टाकतो त्याची शेवटी अशीच हानी होते. धन्यवाद. मूर्खावर काम सोपवल्याने किती मोठे नुकसान होऊ शकते हे आपण या कथेतून पाहिले. तुम्ही असे कोणाला काम देऊन कधी फसला आहात का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये आमच्याशी नक्की शेअर करा. आणि कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच अजूनही श्रुतिकारला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि पुढील येणाऱ्या कथांचा आनंद सगळ्यात आधी घ्या.